नमस्कार, मी प्राचार्य डॉक्टर हसन इनामदार, मुख्य संपादक, महाराष्ट्र जनशक्ती अर्थात एम जे न्यूज. आज या ठिकाणी आम्ही सर्वजण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहित्य परिषद आणि पटाया येथील भारतीय संघाच्या वतीने आयोजित पहिल्या फुले शाहू आंबेडकरी साहित्य संमेलनाला रवाना होत आहोत आणि त्यानिमित्तानं या साहित्य संमेलनाचे मुख्य आयोजक प्राचार्य डॉक्टर बाळासाहेब लिहिणार यांची प्रतिक्रिया या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. लिहिणार सर, नि आयोजनामागची भूमिका आणि आपली सर्व तयारी कशा पद्धतीनं झालेली आहे याबद्दल आपण सविस्तर.
नमस्कार, जय भीम. मी डॉक्टर बाळासाहेब लिहिणार. गेली तीन वर्षापासून औरंगाबाद शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहित्य परिषदेच्या वतीने एक फुले शाहू आंबेडकरी साहित्य संमेलन आपण घेत असतो. यावर्षी त्या दोन साहित्य संमेलनाला चांगला प्रतिसाद मिळाल्यामुळे आपल्याला पटाया इंडियन असोसिएशन जी भारतीय संस्थेची एक संस्था आहे जी पटायामध्ये राहते, बँकॉकमध्ये आहे, त्यांनी आपल्याला एक पत्र दिलं की तुम्ही पटायामध्ये म्हणजे बँकॉकमध्ये एखादं साहित्य संमेलन घेऊ शकता का. त्यांची जी विनंती होती त्या विनंतीला आपण मान दिला आणि महाराष्ट्रातून आणि भारतातून तब्बल शंभर लोक आपण घेऊन पटायाला बँकॉकला जातो आहे आणि बँकॉकला पहिलं पहिले फुले शाहू आंबेडकर विश्व साहित्य संमेलन होत आहे. याची तयारी खूप जय्यत झालेली आहे. तिथे चांगला का कॉन्फरन्स हॉल आहे. पटायाचे सॉरी बँकॉकचे एक प्राध्यापक आहे, फॅलेग्लो असं त्यांचं काहीतरी नाव आहे आणि त्याचं उद्घाटन करणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहित्य परिषदेचे जे सर्वे सर्व आहे डॉक्टर ऋषिकेश कांबळे या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आहेत. आमचे सहकारी मोहन सौंदर्य, युवराज धबडगे, बाळासाहेब गायकवाड ही सगळी टीम जवळजवळ आमची अकरा लोकांची टीम आहे आणि आमच्यावर विश्वास ठेवून महाराष्ट्रातून शंभर लोक निघत आहेत. तयारी जोरात आहे आणि सात आठ नऊ दहा हे चार दिवस साहित्य संमेलन खूप चांगल्या प्रकारे होणार आहे. त्यामुळे हा आनंद, हा उत्साह हा जोमात राहील. धन्यवाद.
धन्यवाद सर. नमस्कार. बँकॉकला पहिल्या फुले शाहू आंबेडकरी साहित्य संमेलनासाठी, विश्व साहित्य संमेलनासाठी ही जी टीम चाललेली आहे, हा जो चमू चाललेली आहे, त्याच्यामध्ये ज्यांचा महत्त्वाचा असा सहभाग आहे त्या ठिकाणी त्यांचं एक पात्री प्रयोगसुद्धा होणार आहे. ते या साहित्य परिषदेचे सभासद आणि सिनेकलावंत वाघ साहेबांना विनंती करतो की त्यांनी त्या संदर्भामध्ये आपली प्रतिक्रिया व्यक्त करावी.
नमो बुद्धाय, जय भीम, जय महाराष्ट्र. खरं म्हणजे फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम करताना म्हणजे अभिनय हा कोणी लिहून दिलेल्या स्क्रिप्टवर मी अभिनय करत असतो, कारण लेखक वेगळा असतो. परंतु आज प्रत्यक्ष पहिले विश्वस्तरीय फुले शाहू आंबेडकर या साहित्य संमेलनाला मला निमंत्रित करण्यात आलं आणि मला इतका आनंद झाला की ठीक आहे, आपण मी एक बाजू घेऊन चाललो आहे सा कलेची, अभिनय करतोय, परंतु साहित्यामधूनही मला बोलवण्यात आलं आणि तिथं मला तुमच्या या सगळ्या एवढ्या मोठ्या विश्वस्तरीय साहित्य संमेलनाचा भाग होण्याचा आनंद किंवा सौख्य मला लाभलं आहे. याबद्दल मी सर्व आयोजकांचे खूप खूप आभार मानतो आणि आपण आपण सर्वजण यामध्ये सहभागी आहात, तुमच्याही सर्वांचे खूप आभार आणि कौतुक. कारण की सर्व सिनियर मंडळी, मला सगळ्यात मोठा आनंद झाला की सिनियर मंडळींचा किंवा जे अनुभवी आपली मंडळी जी आहेत त्यांच्याबरोबर राहण्याचा योग मला येणार आहे. आणि खरं म्हणजे मी पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या साहित्य संमेलनाला हजर राहतोय. तर धन्यवाद बाळासाहेब साहेबांनी तुमची टीम, खूप खूप आनंद होतोय मला. धन्यवाद सर.
संमेलनाचे अध्यक्ष आले आहेत डॉक्टर.
आज या ठिकाणी पहिल्या फुले शाहू आंबेडकर विश्व साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आणि आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय professor doctor Rishikesh Kamble sir या ठिकाणी आमच्या सोबत आहेत. सन्माननीय ऋषिकेश कांबळे सरांना मी विनंती करतो की आपण या नियोजित साहित्य संमेलनाचे अध्यक्ष म्हणून आणि या सर्व साहित्यप्रेमींना आपल्यासोबत घेऊन जात असताना आपली नेमकी काय प्रतिक्रिया आहे ही एम जे न्यूजशी आपण शेअर करावी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहित्य परिषद Aurangabad, Pattaya Indian association Thailand आणि सोनवणे फाउंडेशन नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने पहिलं फुले शाहू आंबेडकरी विश्व साहित्य संमेलन माझ्या अध्यक्षतेखाली होत आहे. मी या तिन्ही संस्थांचा अत्यंत ऋणी आहे. या तिन्ही संस्थांनी या पहिल्या संमेलनाचा अध्यक्ष म्हणून मला सन्मानित केलं, मला योग्य मानलं, त्याबद्दल या तिन्ही संस्थांची मी ऋण व्यक्त करतो. खरं तर ही मला अपूर्व अशी संधी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळेच या देशातील दलित असतील, पददलित असतील, उपेक्षित असतील, अल्पसंख्याक असतील, ही सगळी मंडळी आत्मप्रतिष्ठेनं उभी राहिली ती केवळ बाबासाहेबांच्यामुळं. बुद्धानंतर असंख्य महात्मे झाले, असंख्य संत झाले, पण ज्या प्रवर्गाचा संवर्गाचा मी मगाशी उल्लेख केला त्यांचा उद्धार काय झाला नाही. युगानुयुग ही माणसं परंपरेच्या चिखलात रुतून बसलेली होती. धर्म आणि धर्मसंस्था, धर्मग्रंथ यांच्या चरकामध्ये ती पिळून निघालेली होती आणि म्हणून बाबासाहेबांच्या मुळंच या सगळ्या समूहाचा उद्धार झाला.
मला या मंडळींनी फुले शाहू बाबासाहेब यांचा विचार, यांचं तत्वज्ञान जागतिक मंचावर, ग्लोबल डायसवर मांडण्याची संधी मला दिलेली आहे. या निमित्तानं आज तर असं आहे की बाबासाहेब केंद्रवर्ती ठेवून अनेक देशांमध्ये घाम गाळणारे कामगार असतील, श्रमजीवी असतील, ते बाबासाहेब पायाभूत मानून त्या त्या देशामध्ये चळवळी करतायत, मुक्तीचा घोष करतायत, त्यांच्या घामाचा मोबदला मागतायत. या पार्श्वभूमीवर मला या तिन्ही महापुरुषांच्या बुद्धाचा आणि मानवतावादाचा उच्चार हा जागतिक डायसवरून करता येऊ शकेल अशी संधी त्यांनी मला दिल्यामुळं मी मनस्वी आनंदी आहे. भारतामध्ये जे काही आज घडतं आहे ते बाबासाहेबांना केंद्रवर्ती ठेवूनच घडतं आहे आणि हीच गोष्ट मी ग्लोबल डायसवरून मांडू इच्छितो. धन्यवाद. जय भीम.
एक व्हिडिओ भी ले लो.
मिलिंद विज्ञान कला महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी त्या प्रिमायसेसमध्ये त्यांचं पूर्ण साहित्य, त्यांचं पूर्ण जडणघडण ह्या ठिकाणी झालेलं आहे आणि ते आणि त्यांचे सहकारी हे आज म- रवाना होत आहेत थाय- म- थायलंडला. तर त्यांना शुभेच्छा म्हणून आपण सगळे या ठिकाणी जमा झालेलो आहोत. मग विजय निकाळजे, गुड्डू निकाळजे यांनी हा कार्यक्रम आता इथं आयोजित केलेला आहे. या प्रसंगी मी सरांना अशी विनंती करतो की मी बोधिसत्वांच्या अ, प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून आणि बाकीच्या सगळ्यांचं स्वागत करून आपल्याला आम्ही शुभेच्छा देतो. जय भीम. जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, महात्मा ज्योतिबा फुलांचा, माता सावित्रीबाई फुलांचा, संत गाडगे बाबांचा महाराजांचा, सयाजीराव गायकवाडांचा.
विजय असो. विजय असो. विजय असो. समोर या तिकडून.
पूर्ण गुच्छ देवा तिकडून तुम्ही घ्या.
धन्यवाद.
ठीक आहे.
हॅलो.
हॅलो कांबळे सर या ना.
खाली पडलं.
सर जोगदंड साहेब.
नमस्कार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहित्य परिषदेच्या वतीने बँकॉकमध्ये थायलंड येथे पटायामध्ये जे फुले शाहू आंबेडकरी विश्व साहित्य संमेलन होत आहे त्याचे आयोजक आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहित्य परिषदेचे संस्थापक अध्यक्ष प्रोफेसर डॉक्टर मोहन सौंदर्य यांना आपण या ठिकाणी यांच्याकडून जाणून घेणार आहोत की आपण थायलंडला चाललेला आहात, फुले शाहू आंबेडकरांचा जो विचार आहे तो आंतरराष्ट्रीय पातळीवर पोचला पाहिजे, आंतरराष्ट्रीय समाजामध्ये जागृती झाली पाहिजे आणि आपल्या लोकांना त्या बुद्धाचा देश कळला पाहिजे, याच्यासाठी आपण अतिशय सुरेख असं नियोजन केलेलं आहे. आणि त्या नियोजनाच्या संदर्भामध्ये, आयोजनाच्या संदर्भामध्ये आणि एकूणच साहित्य विश्व आणि साहित्याचा प्रचार प्रसार यासाठी आपण केलेलं काम अतिशय महत्त्वाचं आहे. आणि त्या संदर्भामध्ये आपण इथून प्रस्थान होताना, इथून निघताना आपली काय प्रतिक्रिया आहे हे आमच्या चॅनलची आपण शेअर करावी. डॉक्टर मोहन सौंदर्य सर.
धन्यवाद. मी डॉक्टर मोहन सौंदर्य, फुले शाहू आंबेडकर साहित्य संमेलन जे विश्व साहित्य संमेलन जेचा आयोजक आहे मी. असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहित्य परिषदेच्या वतीनं आणि Pattaya Indian association Bangkok Thailand व सोनवणे फाउंडेशन नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही फुले शाहू आंबेडकरी विश्व साहित्य संमेलन हे थायलंडमध्ये आयोजन केलेलं आहे. हे सा साहित्य संमेलन चार दिवशी आहे. सात ते दहा या दरम्यान हे साहित्य संमेलन होईल. सात तारखेला स आम्ही उद्घाटनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. हा कार्यक्रम तीन ते सात या दरम्यान या काळामध्ये उद्घाटनाचा कार्यक्रम होईल. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आठ आठ तारखेला सकाळी हा कार्यक्रम ह्याच हॉलमध्ये म्हणजेच स्काय हॉटेलच्या हॉलमध्ये हा कार्यक्रम आयोजन केलेला आहे. प्रथमतः रमाई हे नाट्य एकपात्र नाट्यप्रयोग सिने अभिनेत्री प्रतिभा आहेर मॅडम ह्या हे एकपात्री रमाई नाट्यप्रयोग सादर करतील. त्यानंतर परिसंवाद एक हा होईल. हा परिसंवाद फुले शाहू आंबेडकरी विचाराचे सूत्र हे बौद्ध तत्त्वज्ञानात हा परिसंवाद होईल. या परिसंवादाचे अध्यक्ष प्राचार्य अश्रू जाधव हे आहेत. तसेच या परिसंवादामध्ये प्रवीण कुरकुटे, शंकर वाघमारे, डॉक्टर युवराज धबडगे, डॉक्टर भगवान कांबळे यासारखे मान्यवर प्रमुख वक्ते आहेत. यानंतर भोजनाच्या कार्यक्रमानंतर पुन्हा एक परिसंवाद होईल. तो परिसंवाद आहे की मानवी कल्याणाचे तत्त्वज्ञान हे पाली भाषेत. या परिसंवादाचे अध्यक्ष आहेत. हे हा परिसंवाद नऊ तारखेला होईल. या परिसंवादाचे अध्यक्ष आहेत प्राध्या प्राचार्य माधव गादेकर सर. या परिसंवादामध्ये हे आपल्या डॉक्टर अरुण कोळी आहेत, डॉक्टर शंकर वाघमारे आहेत, डॉक्टर बाळासाहेब गायकवाड आहेत, प्राध्यापक मोहन सौंदर्य आहेत, डॉक्टर वर्षा गायगोले आहेत. हा परिसंवाद संपन्न झाल्यानंतर लगेचच कवी संमेलनाचा कार्यक्रम दुसऱ्या दिवशीच म्हणजेच नाही त्यानंतर नऊ तारखेलाच हा कवी संमेलनाचा कार्यक्रम होईल. कवी संमेलनाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर बाळासाहेब लिहिणार हे आहेत. या कवी संमेलनामध्ये अनेक मान्यवर कवी सहभागी आहेत. यामध्ये पुष्पा बागडे आहेत, प्राचार्य हसन इनामदार आहेत, यामध्ये सरदार मॅडम आहेत, बाळासाहेब गायकवाड आहेत आणि अन्य कवी आणखी यामध्ये सहभागी आहेत. या कवी संमेलनाच्या कार्यक्रमानंतर समारोप होईल. समारोपामध्ये डॉक्टर साहेबराव गायकवाड हे प्रमुख पाहुणे आहेत. तसेच doctor Rahul Waghmare sorry Rahul Maske sir हेही प्रमुख पाहुणे आहेत. आणि समारंभाच्या अध्यक्ष हे संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर ऋषिकेश कांबळे हेच असतील. आणि हे संमेलन चा जो शेवट आहे तो एक पात्री प्रयोग हे सिने अभिनेते दिलीप वाघ यांचा एक एकपात्री नाट्यप्रयोग होईल आणि ह्या कार्यक्रमाचा दहा तारखेला समारोप होईल. हा कार्यक्रमाचे उद्घाटन थायलंड येथीलच फ्राप्लाड सोरा सोरावित अभिपन्नो हे करतील. तसेच ह्या कार्य याचा साहित्य संमेलनाचं स्वागताध्यक्षपद हे पटाया येथील डॉक्टर सुरेश राठी हे पटाया असोसिएशनचे पटाया इंडियन असोसिएशनचे अध्यक्ष आहेत, यांनी स्वागताध्यक्षपद स्वीकारलेलं आहे. त्यामुळे ह्या सर्व मान्यवरांच्या वतीने हा चार दिवस कार्यक्रम संपन्न होईल. तसंच बौद्ध विचार आणि आंबेडकरी विचार याचा समन्वय ह्या कार्यक्रमातून निश्चितच चांगल्या प्रकारे होईल आणि दोष दोन्ही देशाचा समन्वय बुद्ध विचाराने सा साधला जाईल अशी अपेक्षा होऊन आम्ही या देशात प्रयाण करत आहोत. धन्यवाद.
धन्यवाद सर.
बॅनर ठेवायचं का समोर?
नाही, आता आता नाही, गाडी लावू.
आता नाही, गाडीत लावा. बॅनरवर काय सर?
फुले शाहू आंबेडकर साहित्य संमेलन
एक मिनिट, एक मिनिट, काढा सर.
थायलंड प्रस्तावना.
ये ना मध्ये, ये ना मध्ये. अरे इथं बाहेर दिसतंय सगळं.
ओके.